जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक पदाच्या निवडणुकांनंतर आता अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवडणूक अवघ्या काही तासांवर येऊन ठेपली आहे. मंगळवारी कोर कमिटीची गुप्त बैठक झाल्याची चर्चा सुद्धा आहे. आता बँकेचे नवे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. अध्यक्षपदाकरिता सुधाकर भारसाखळे तर उपाध्यक्षपदाकरिता हरिभाऊ मोहोड यांच्या नावाची शक्यता जोर पकडताना दिसते आहे. मागील अकरा वर्षांनंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. या निवडणुकीत पहिल्यांदा राज्यमंत्र्यांसह तीन आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष आणि पक्षाच्या मोठ्या पदाधिकाऱ्यांनी एंट्री घेऊन निवडणूक लढवली होती. या हाय प्रोफाईल निवडणुकीवर राज्यभरातील सर्व नेत्यांचे लक्ष लागून होते. चार ऑक्टोबरला झालेल्या निवडणुकीत परिवर्तन पॅनलचे केवळ पाच तर सहकार पॅनलचे सर्वाधिक तेरा संचालक निवडून आले. त्यामुळे सहकार पॅनलने पुन्हा बँकेवरती वर्चस्व प्रस्थापित केले आहे. वीस ऑक्टोबरला अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवडणूक प्रक्रिया बँकेच्या सभागृहात दुपारी बारा वाजतापासून पार पडणार आहे. नामांकन अर्ज दाखल व मागे घेण्याकरिता वेळ दिला जाणार आहे. त्यानंतर अडीच वाजता अध्यक्ष आणि उपाध्यक्षांच्या नावाची घोषणा होईल. यावेळी नवीन चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात बळावलेली आहे. सहकार पॅनलने सर्वाधिक तेरा जागांवरती एक हाती सत्ता मिळवलेली आहे. तरी देखील वीरेंद्र जगताप, सुधाकर भारसाखळे, हरिभाऊ मोहोड यांच्या नावाची जोरदार चर्चा होताना दिसून येते आहे. जिल्हा बँकेचे नवे अध्यक्ष कोण होणार याबाबत सहकार क्षेत्रामध्ये कमालीची उत्सुकता दिसून येते आहे. परंतु सहकार पॅनलमधील नेते ऐनवेळी काय निर्णय घेणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.